घराकडे जात असताना घरगुती कारणावरून सुरू असलेली भांडणे सोडविण्यास गेले असता हातातील स्क्रू ड्रायव्हरने डाव्या कानास, छातीवर व पोटावर मारून जखमी करून शिवीगाळ आणि दमदाटी केल्याची घटना समोर आली. यावेळी हकीकत अशी की दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी कोनापुरे चाळ Solapur येथे फिर्यादी रवी सिद्धराम बेरे वय 32 राहणार 143 144 रेल्वे लाईन कोनापुरे चाळ Solapur हे त्यांच्या मुलीला शिकवणीला सोडून मोटारसायकल मोकळ्या जागेत लावून घराकडे जात असताना सदरील ठिकाणी राजू गोरे, अजय गोरे, निकिता गोण्याल व सचिन गोण्याल यांच्यात घरगुती कारणावरून भांडणे चालू होती. फिर्यादी हे सदरील भांडण सोडविण्यास गेले असता आरोपित मजकूर यास फिर्यादीने मागून पकडले असता त्याने त्याच्या हातातील स्क्रू ड्रायव्हरने फिर्यादीच्या डाव्या कानास, छातीवर व पोटावर मारून जखमी करून फिर्यादीस शिवीगाळ व दमदाटीही केल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात रवी सिद्धराम बेरे वय 32 राहणार रेल्वे लाईन कोनापुरे चाळ Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सचिन यल्लप्पा गोण्याल राहणार कोनापुरे चाळ रेल्वे लाईन Solapur याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मनोहर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.